अरे बा, तू सांगितल्यासाठी स्पेशल गाडी आणली.
अरे काय अश्विन, कुठं आजपर्यंत दिसून नाही राहिला आजपर्यंत, कुठे आहे, काय आहे?
तेच काम धंदे तुम्हाला तर माहित आहे, चालूच राहते, तर करावं लागते ना काही ना काही.
हो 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 हो
हा
पाहिजे दाढी मस्त आला खायचं.
बरोबर बरोबर आहे. एक काम ते आपण पाहू, ते काय करायचं करून टाकू.
हा
मग भेटायचा आहे, थोडा महत्वाचा विषय आहे, त्या चर्चा करू आपण.
ठीक आहे ना, काही विषय नाही, सांगा मग मला.
हं? हो हो.
अश्विन ये इकडे.
हा
काय म्हणजे दाढी काय म्हणतो?
काही नाही, घेऊन आले घरकुलात बनवून देतो म्हणे यावर्षी घरकुलाचं.
तर मॅट आहे का बी तू? तुला काही जरा आहे का नाही दिमाग बिमाग काही तुला? अबे सत्य आपण ते दाढी काय करणार आहे? गावाला उभऱ्याला दाढी आहे ते.
नाही तो म्हणे दोन चार वर्षापासून ते आयला नाही म्हणे घरकुल, तर मी करून देतो म्हणून.
आता तुला काय सांगू आता, त्या त्याला फोन लावू ग्रामसेवकाले, काम सचिवाला फोन लावतो मी, लावतो ना सचिवाला फोन लावतो.
नाही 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 भरोसा का तुमच्यावर काय फोन लावा लागते बरं तो म्हणून.
सत्य आपण याचे गुण
अश्विन इकडे.
हा
काय ते शेंडी काय म्हणते?
काही नाही, ते म्हणाले वावरात पार्टी आहे म्हणे संध्याकाळी, तर त्याच्यासाठी सांगणार मी म्हणे चल म्हणे सोबत.
वावरात?
हा
तर का मॅट गीट झाला बाबा वावरात नाही. हे एवढी मोठी गाडी आहे आपल्याजवळ, गाडी आहे, घोडा आहे, वावरात सोडून तू हे ढाबा बिबा एवढे हॉटेल सोडून वावरात कुठे चालला? चालते गाडीत जाऊ आपण, ते सोडून दे शेंडीले, त्याला कुठे नान करून राहिला राजा.
ते त्यांना वावरात आहे म्हटलं म्हणजे.
वावराला ना जिंदगीभर वावरात जाऊ दे, ढाब्यावर जाऊ ना. आता आपलेच काम आहेत पुढे सारे मोठे मोठे. काय त्याच्या मागू लागला फालतू माणसाच्या वावरा फळा पाट्या, आपल्या पाट्या मोठ्या मोठ्या, बस ना गाडीतून.
हा हा
अश्विन काय म्हणजे गाडी आपण
ते काही नाही धाब्यावर चल म्हणते.
रट्ट्यावर आला वाटतं ते.
नाही गट्ट्यावर नाही, जेवणा जेवाले
अबे धाब्यावर ते असे किती लोक बर्बाद केले गावातले त्यांना. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे जरा. धाब्यात धुब्यावर आपलं काम आहे काय? अरे बस बरं इकडे बस बस.
बसाले. हा
अबे हे पैसे आहेत ना आपल्याजवळ, आपल्याला सर्व जागेवरच आहे. तू पैसे देऊ का मी?
हा नाही नाही पैसे नाही म्हणा.
देऊ का?
नाही नाही पैसे पैसे नाही पाहिजे.
भरोसा आहे ना तुला?
हा मला भरोसा तर
देतो ना.
नाही पाहिजे नव्हते म्हणे.
अरे बाबू पॉकेटच नाही आणलं ना.
नाही ठीक आहे ना, मग ऑनलाईन चालते.
ऑनलाईन मारतो ऑनलाईन आपल्या गावात फुल नेटवर्क आहे इथे.
हा हा
ऑनलाईन तुझा नंबर आहे पाठवून देऊ तुझं.
नंबर आहे ना.
तर तू मी काय म्हणतो, त्या नादी लागू नको, पुरा गावात पसारेला आहे तो.
हा आता आपल्याला काय बोलायचं चाला लाग नाही, गावातलं गावगावात आपल्याला लागते ना.
त्याला कोणी धोड म्हणते का? कोणी तरी कोणी तरी कसं आहे गड्या, तुम्हाला पाहिजे गाड्या घोड्यावर फिरणारे
अश्विन
हा
हा
हा नाही नाही गाय
नाही, तुम्हाला गाड्या घोड्यावर फिरणार पाहिजे, बैलगाडीवाला जा म्हणते तुम्हाला. काय काय आपण
बस ना, काय काय राहिलं काय त्याचं?
कायला बसा काय लागते गाडीत म्हणतो, बसा कायला लागते गाडी, बसा काय लागते
नाही नाही म्हणजे आता
आता अरे मी काय म्हणतो, त्या वावरापेक्षा आपल्याला हे गाडी आहे सर, बस गाडी
गाडीत.
नाही. हा ठीक आहे ना.
कुठे नांदी लागू लोकांच्या.
हे आकडा ना आपलं या हे चौदा लाखाची गाडी दोन कोटी रुपयाचा वावर आहे.
हा हा.
आता वावर रोजच आहे, कामाला तुम्ही रोजच वावरात जाते, पण आता ढाब्यावर राहायची हेच टाइम आहे ढाब्यावर जा.
तो कामाला येत नाही जाळी, कामाला येत नाही तो.
चला, शिवाय कोणीच नाही आहे सध्या.
टिकेल सवरेल आहे तो, कामाला येत नाही तो.
चला भाऊ, बस. चल बस बस बस.
म्हणून असे चार चार टर्म आली म्हटलं ग्रामपंचायत चार चार टर्म,
काही नांदी नको लागू तू. बस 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 बस. काय नांदी लागतो रे तू?
चार खेप आली, चार खेप, एक खेप नाही आली, चार खेप, सातच्या सात सरपंच.
आपल्याला लोकांच्या नांदी लागत. ही एवढी मोठी गाडी तुझ्यासाठी आणली राजा स्पेशल.
अरे चार चार टर्म म्हटलं आपली ग्रामपंचायत वीस वर्षामोर राज करू आलो गावात.
अरे काल असेल तू राहू दे, सोडून दे. काय ग्रामपंचायत धरून बसला? अरे बाबा, जिल्हा परिषद आहे आपली, पंचायत सत्ता आपलीच आहे राजा.
अबे तर कोण वैयक्तिक कुत्र गावात, गावात कोण वैयक्तिक?
गावाचं काय करायला लागतं? आपली जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. चाल तू बस गाडीचा.
अरे वावरात चालला आपल्या वावरात चालला.
चल. अरे अरे काही नाही, गाडीत बस राजा तू.
अरे मला शेंडी म्हणतात वावरात चाल तू.
अरे बा, तू गाडी तुझ्यासाठी स्पेशल गाडी आणली बाबा.
अरे वावरात
तुला समजत नाही का आयुष्य? बस अशी तू बस गाडी, बस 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 तू गाडी तू कुठे नांदी लागू राहिला चिल्लर लोकांच्या शेंड्या फिंड्या नांदी लागू राहिला तू.
अरे बस शेंडी म्हणतात ना मले. चाल तू. अरे अरे
बस बस गाडी.
चल, त्या गाडीचं काही नाही, कोणी वैगत नाही, चाल.
बहुत हो गया.